ज्ञानेश्वर महाराजांच्याही स्मृतीला त्यांना त्यांच्या स्मृतीला पुन्हा नतमस्तक होतो आणि आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना अर्पित करतो. आणि आज आपल्या सर्वांचे नेते ज्यांनी या मान देशामध्ये या दुष्काळी भागाचं परिवर्तन करण्यासाठी ज्यांनी संकल्प केला आणि तो संकल्प पूर्तीचा आनंद साजरा करण्यासाठी आज आपण जमलो, ज्यांच्या अथक प्रयत्नानं आज ही सोन्याचा दिवस आपल्याला पाहायला मिळतो, त्या सर्व योजनेचे शिल्पकार राज्याचे ग्रामविकास मंत्री माझे बंधू माननीय जयकुमार गोरेजी, आपल्या सातार कराडचे आमदार सन्माननीय मनोजदादा घोरपडे, फलटणचे आमदार सन्माननीय सचिनजी पाटील, माजी आमदार सन्माननीय डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर, माननीय ताईसाहेब, भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी सभापती भीमराव पाटील, कैलासवासी आबासाहेब पोळ शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक युवा नेते डॉक्टर संदीप दादा पोळ, नवनिर्वाचित नगराध्यक्षा नीलमताई जाधव, रेश्माताई बनसोडे, अर्जुनराव काळे, शिवाजीराव शिंदे, रामभाऊ पाटील, अरुणराव गोरे, दहिवडी मंडळाचे अध्यक्ष गणेशजी सत्रे, म्हसवड मंडळाचे अध्यक्ष प्रशांतजी गोरड, खटाव मंडळाचे अध्यक्ष अनिलजी माळी, ज्यांनी या योजनेकरता अथक परिश्रम घेतले ते आमच्या जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता आणि जे आता ज्यांना मुख्य अभियंता म्हणून पदोन्नती मिळाली ते माननीय अरुणजी नाईक, आपल्या दुसरे अधीक्षक अभियंता ज्यांनी या योजनेचा करता विशेष त्यांचाही प्रयत्न या योजनेच्या करता राहिला ते जयवंतराव शिंदे, अमोलजी निकम, प्रगती यादव, अमरजी काशीद, सर्व उपस्थित या भागातील कार्यकर्ते, ज्यांचा आज पक्षप्रवेश झाला ते प्राध्यापक बंडा गोडसे, अक्षयजी थोरवे, आदर्श पुर-, सरपंच पुरस्कारानं ज्यांना ज्यांचा गौरव करण्यात आला ते जयप्रकाशजी कट्टे, दादासाहेब काळे आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र हो. खरं म्हणजे मला जयकुमारजींनी सांगितलं की कार्यक्रम फार थोडा होणार आहे. आता जयकुमार गोरेंचा कार्यक्रम छोटा होऊ शकतो याच्यावर माझा कधीच विश्वास नाही आहे. पण मी आज आमच्या संभाजीनगरला गोदावरी खोरे नियामक मंडळाची बैठक होती आणि ती संपल्यानंतर ते म्हटले या कार्यक्रमाला आलं पाहिजे. म्हटलं मला लवकर मोकळं करा, कारण मला परत कोल्हापूरला जाऊन परत विमानानं संभाजीनगरला जायचं आहे. पण नंतर त्यांनी मला सांगितलं की आमच्या गावापासून नगर तर अहिल्यानगर तर दोन सव्वा दोन अडीच तासात आपण जाऊ शकतो. आणि म्हणून हा कार्यक्रम लवकर संपवण्याच्या ऐवजी तो जयकुमार गोरेंच्या पद्धतीने आता पूर्ण होतोय. आणि त्यामुळे आता मी आपलं शांत बसून होतो, कारण मनामध्ये आनंद होता प्रचंड की जे जयकुमारजींनी स्वप्न पाहिलं त्या ज्या ज्या कटापूरच्या योजनेमधून आपला हा जो प्रकल्प आहे, ज्यांचा ज्यांचं नाव गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून आज हा जो मला वाटतं आंदनी ना हा हा या तलावामध्ये पाणी सोडण्याचं जे आज काम होत आहे, हे खळखळणारं पाणी पाणी पाहत पाहताना तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहताना आणि स्वप्नपूर्ती आपली जी आज होताना जो हावभाव जयकुमारजींच्या चेहऱ्यावर होता तो पाहिल्यानंतर मी हा वेळ कधी गेला आणि कधी कोण किती वेळ झाला याच्याकडे मी लक्षच दिलं नाही, कारण त्या आनंदामध्ये मला सुद्धा सहभागी होता आलं याचा मी मला स्वतःला भाग्यवान समजतो. खरं म्हणजे या संपूर्ण वाटचालीमध्ये दोन हजार मला वाटतं नऊ साली जयकुमारजी मी आपल्याकडे आलो होतो आणि मला त्यावेळी सारखं आश्चर्य वाटायचं की या दुष्काळी भागाचं भविष्य काय आहे.
जिल्ह्याची भौगोलिक स्थिती एवढी विचित्र, जनतेनं आपलं आयुष्य संपवलं, यांचं भविष्य काय आहे? जिकडे पाहा तितकं दूर कुसळच दिसायचं. आणि मला प्रश्न पडला की जयकुमारजी आता याच्यातून मार्ग कसा निघणार आहे? कारण त्यांनी जे भाषणात सांगितलं तो मुद्दा अतिशय बरोबर आहे. या भागाचं अनेक वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं त्यांची भूमिकाच ही होती पहिल्यापासून. तर कुसळाच्या शेतीला पाणी देऊन काय साध्य होणार आहे? दुष्काळी भागाला पाणी देणं म्हणजे हे अनुत्पादक स्वरूपाचं काम आहे. हे महाराष्ट्राच्या जाणत्या राजांना पूर्वी जाहीर पूर्वी सांगितलेलं होतं. आणि म्हणून ज्यांच्या नेतृत्वाखाली या भागाचे नेते काम करायचे त्यांचा नेता सांगतो की दुष्काळी भागाला पाणी देणं हे व्यावहारिक नाही आहे. मग त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या लोकांकडून पाणी मिळण्याच्या अपेक्षा तरी काय करायची? किती पिढ्यांचा तळतळाट आपण पाहिला. आणि मला वाटतं दोन हजार नऊ साली जयकुमार जयकुमारजींच्या नावाचं वादळ आलं आणि आज हा दुष्काळी तालुका सुजलाम सुफलाम होताना आपण होताना पाहतोय, याचा आनंद तुमच्यावर मला सुद्धा प्रचंड आहे. मी त्यावेळी आम्ही मी कृषी मंत्री झाल्यानंतर जयकुमारजी मी म्हटलं की या दुष्काळी भागाच्या शेतीला जर पाणी येणार नसेल तर आपण त्यांना पॉली हाऊसची एक नवीन योजना तयार करू. आठवतं तुम्हाला? पन्नास एकर शेती आहे, वीस एकर शेती आहे, पण पाणीच नाही आहे. नाही म्हटलं एक पॉली हाऊस आपण वीस गुंठ्याचं, तीस गुंठ्याचा पॉली हाऊस दुष्काळी भागासाठी मोफत करून देऊ आपण शेतकऱ्यांना, की ज्या तीस गुंठ्याच्या पॉली हाऊसमध्ये आपण दहा एकरचं उत्पादन घेऊ शकतो. ही एक योजना तयार केली आणि आलं पाहिजे यासाठी अविरतपणे मला वाटतं त्यांनी आयुष्यातला संकल्पच केला होता. त्यांना काही मंत्रिपदाची मंत्रिपद व्हावं मिळावं, आणखीन काय आयुष्यात मोठेपणा मिळावा, त्यापेक्षाही माझ्या भागातील लोकांना पाणी आलं पाहिजे हीच भूमिका जयकुमारजींची पहिल्यापासून राहिली. आणि मला वाटतं जयकुमारजी तोच आशीर्वाद तुम्हाला राज्याचा ग्रामविकास मंत्री होण्यामध्ये या लोकांचा मिळाला, हे आपण या निमित्तानं खरं म्हणजे आपण समजलं पाहिजे. आणि तो आनंद मला आज आपल्या चेहऱ्यावर पाहायला मिळतो. कारण हा गडी थांबणारा नाही आहे. जयकुमारजीला कोणी थांबू शकत नाही, तुम्हाला मी सांगतो. ज्यांनी जयकुमारला थांबवायचा प्रयत्न केला ते पाला पाचोळ्यासारखे उडून गेले. हा इतिहास आपल्या जिल्ह्याचा आहे.
मला खरं या निमित्तानं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं खरं म्हणजे अभिनंदन केलं पाहिजे की ज्या ज्या भागात दुष्काळ आहे त्या त्या भागाच्या दुष्काळी भागाला दुष्काळमुक्त कसं करता येईल, त्यांनी मनाशी खूणगाठ बांधली. विदर्भातला माणूस आहे, जिथं पावसाची कमतरताच नाहीये, आज त्या भागातून आलेला एक नेतृत्व आज महाराष्ट्राला मला वाटतं ते वरदान ठरलेलं आहे. आणि देवेंद्रजींच्या भक्कम पाठिंब्यामुळे जयकुमारजी आपले स्वप्न साकार होत आहे, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. योजनेला करता आदरणीय प्रधानमंत्री आपल्या ह्या भागात येणार होते, कारण त्यांचे गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार यांच्या नावाने ती उपसा सिंचन योजना तयार झाली. परंतु मला आनंद आहे की या सगळ्या योजनेच्या पार्श्वभूमीवर आज टप्प्याटप्प्यानं आपल्या या भागामध्ये पाणी येत आहे. खरं म्हणजे जी आय कठापूर योजना ही एकूण सहा टी एम सीची योजना आहे, सहा टी एम सी क्षमता आहे. साठ हजार क्षेत्र हेक्टरला क्षेत्राला पाणी द्यायचं आहे. सध्याच्या आपण सतरा हजार दहा हजार हेक्टर पण पाणी देऊ शकलेलो आहे. दोनशे सत्तर तलाव आपण भरणार आहोत. दोन हजार एकोणतीस पर्यंत मला वाटतं साठ हजार हेक्टरपर्यंत आपल्याला पाणी पूर्ण या ठिकाणी पाणी द्यायचं आहे. आणि त्याला साधारण मला वाटतं किती पैसे लागणार आपल्याला, साडेतीन हजार कोटी रुपये लागणार आहे. मी राज्याचा जलसंपदा मंत्र्याची जबाबदारी माझ्यावर दिली माननीय देवेंद्रजींनी, आणि एकच मला त्यांनी सांगितलं की राज्य दुष्काळमुक्त होण्यासाठी तुम्हाला अविरतपणे काम करता आलं पाहिजे, कारण आज आमच्याकडे मोठा संघर्ष आहे पाण्याचा. गोदावरी खोऱ्यामध्ये हे सगळ्यात मोठं खोरं आहे, तुटीचं खोरं आहे. आज नगर नाशिक जिल्ह्यातल्या धरणातलं पाणी मराठवाड्यात सोडायचं, समनायन पाणी वाटपातून शेवटी सगळ्यांनाच पाणी मिळालं पाहिजे, ती भूमिका आहे. आहे त्याच पाण्यामध्ये किती वाटे घालायचे, म्हणून आपण उल्हास खोऱ्यामधलं कोकणातलं पाणी जे समुद्राला वाहून जातं ते पाणी आता आपण वळवतोय. साधारण पासष्ट टी एम सी पाणी आज कोकणामध्ये समुद्राकडे वाहून जाणार आपण आता गोदावरी खोऱ्यामध्ये वळवण्याचा एक मोठा संकल्प केलेला आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा आग्रह आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये ही योजना आपल्याला पूर्ण करता आली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. अशा अनेक योजना आहेत. मी मी सुरुवातीला जे म्हटलं की दुष्काळमुक्त महाराष्ट्राचं स्वप्न त्यांनी जे पाहिलेलं आहे त्यासाठी किती निधी लागणार आहे.
आता प्रधानमंत्र्यांच्या पुढाकारानं मध्य प्रदेशमध्ये जी योजना तयार होते, कोणती आहे ती रेवता काय तुझं बघा, कोणतं नाव तुझं योजना नदीजोड प्रकल्प मध्य प्रदेशमधला, हा केन बेतवा, केन बेतवा योजना आहे, ती बुंदेलखंडमधून जाते, खडखडून काही नाही तिकडे. पन्नास हजार कोटी रुपयाची योजना आहे जी उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश सरकारच्या संयुक्त विद्यमाने होते. आज त्याला नव्वद टक्के पैसे भारत सरकार देते. आदरणीय प्रधानमंत्र्यांची तीच भूमिका या नदी जो आहे, वाया चाललेलं आहे, तुम्ही ते का वळवत नाही? आपण प्रकल्प आराखडे तयार केले. आज नळगंगा वैनगंगाचा जो प्रकल्प आहे, विदर्भातल्या दहा जिल्ह्यामध्ये पाणी जाणार आहे, दहा लाख हेक्टरला पाणी जाणार आहे, ऐंशी हजार कोटीचा खर्च आहे. ती योजना आता मंजूर झाली, त्या कामाला आता सुरुवात होणार आहे. गोदावरी खोऱ्यामध्ये पाणी यायचं आहे वेगवेगळ्या चार नद्या जोड प्रकल्पातून, त्याला साधारण आपल्याला एक लाख कोटी रुपये खर्च आहे. पण शेवटी किती निधी लाग किती पैसा लागतो त्यापेक्षा पिढ्याने पिढ्या त्या भागातल्या जनतेच्या डोळ्यातले जे अश्रू आहेत ते अश्रू पुसण्याचं काम आणि येणाऱ्या पिढीला तरी चांगले दिवस आपल्याला देता आले पाहिजे, हा संकल्प आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे. आणि मला वाटतं जय जयकुमारजी त्या संकल्पातून मला वाटतं आपल्या सगळ्या आता कामाला सुरुवात झालेली आहे. मला आठवतं की हे सगळं काम करताना जयभाऊंचा आग्रह एवढा प्रचंड असायचा, हे झालं पाहिजे, ते मला कधी कधी आश्चर्य वाटायचं की अशक्य काम जयकुमार का का त्यांनी एवढं मनावर घेतलेलं आहे, मला सुद्धा अशक्य वाटायचं. पण लात मारत पाणी काढण्याची क्षमता आहे तुमच्या नेत्यामध्ये आहेत आणि म्हणून हे काम शक्य झालं. चार चार पिढ्या खपल्या जिंदाबादच्या नादामध्ये लोक दुसऱ्याच्या भानगडीत दुसऱ्याच्या उचलीत बसले, काय तळ्या उचलीत बसले, काय राजकीय वारसा नाही, कुठं काही फार कुटुंबामध्ये काही राजकीय भूमी वारसा होता असंही नाही. एकच जिद्द होती की माझ्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे. मग त्यांनी शोधलं ते कोणत्या ठिकाणून किती पाणी उचललं जातं, कोणत्या बोगद्यात गेलं पाहिजे, कोणत्या बोगद्यातून पाणी निघालं पाहिजे. म्हणजे आमच्या विभागाच्या इंजिनियरला हे पाणी कसं आणायचं हे आमच्या इंजिनियरला शिकवलं केलं. आणि आमचे मला की त्या बिचाऱ्यांनी इतकी अहोरात्र मेहनत घेतली आणि ते पाणी आपल्याला या ठिकाणी पाहता आलं. आता प्रमोट झाले अध्यक्ष अभियंता आशीर्वाद आहे तुम्हाला, म्हणून तुम्ही लवकर मुख्य अभियंता झाले.
कारण ह्या दुष्काळी भागातल्या जनतेचं जनतेचा आशीर्वाद हा फार मोठा असतो, कारण त्याच्यामध्ये प्रामाणिक भावना असतात. आज माझ्याकडे निळवंडे काम पूर्ण झालं, किती वर्ष लागली? चौतीस वर्ष लागली. अठरा कोटीला सुरू झालं धरण, आज सहा हजार कोटीला पूर्ण झालं. पण जे नाल्या दोन्ही कालवे जे ऐंशी ऐंशी किलोमीटर जे आहेत, जे पाणी खळखळ वाहत आहेत, पाझर तलाव भरतायत, बंधारे भरतायत, लोक घरी जायला तयार नाही, पाण्याजवळ बसून. काय भावना असली पाहिजे त्या दुष्काळी भागातल्या लोकांना पाण्या जे त्यांनी स्वप्नात पाहिलं नव्हतं की निळवंड्याचं पाणी आम्हाला मिळेल. आणि मग ही सगळी कामं आपल्याला पूर्ण करायची आहे. आज जय कटापूरमध्ये आज हा राणंद तलावामध्ये आपण पाणी सोडलंय. एकोणीसशे त्रेपन्न साली हा तलाव पूर्ण झाला होता,
हॅलो,
पण लोकांनी फुफाट्या पलीकडे काही पाहिलं नाही त्याच्यामध्ये.
फोन केलेला का?
आज त्या फुफाट्याच्या जागेवर काय पाहतो आपण?
हो, तेच की आम्ही बरोबर आहे.
हे खळखळ वाहणं पाणी पाहतोय.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
जयकुमारच्या प्रयत्नातून येणारं जे पाणी आपण या तलावात भरताना पाहतोय.
हां, ठीक.
आणि मग जयकुमारजी, आपण या एकशे शहात्तर दुष्काळग्रस्त गावांना जो थेट लाभ द्यायला निघालेला आहात, त्यासाठी जय कटापूर योजना जी आपण आता या ठिकाणी साधारण तीन हजार कोटी रुपये ना त्याला अपेक्षित आहे पुढचा खर्च पूर्ण होण्यासाठी.
थांबले की चालू आहे, चालू आहे. चित्र
जयकुमारजी, ते तुमची जबाबदारी नाही आता, ते आता माझी जबाबदारी आहे. निधी कमी पडणार नाही. मी अधिकाऱ्यांना आता जयकुमारच्या समोर सूचना दिल्या, तुमची किती पैसे खर्च खर्च करण्याची तयारी वर्षाला, तेवढे एस्टिमेट तयार करा आणि कामाला लागत त्यांना सांगितलं. आता जलसंपदा मंत्री मी जरी असलो तर आमचा जलसंपदा मंत्री जयकुमार आहे आणि जयकुमार सांगेल ते करा त्यांना मी सांगून टाकलं. त्यामुळं आमच्या नात्यामध्ये कधी अंतर नाही आहे. मी मंत्री होतो नव्हतो, आमचा अभैद, आमची मैत्री, आमचं आमचे संबंध कधी दुराले नाही, कारण ते कोणत्या व्यवहाराने जोडले नाही.
बंद करून.
काही मिळावं कोणाला, मला त्यांना.